बदलापूर सह ठाणे जिल्ह्यामध्ये लोकसंख्येनुसार शासकीय लॉ कॉलेज आणि मेडिकल कॉलेज नसल्याने विद्यार्थ्यांना मुंबई तसेच इतर अनेक ठिकाणी दूरचा प्रवास करत शिक्षण घ्यावे लागत आहे. बदलापूर शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असून बदलापूर अंबरनाथमध्ये लॉ आणि मेडिकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्या अनुषंगाने ठाणे जिल्ह्यामध्ये केवळ ठाणे शहरामध्ये एकच शासकीय लॉ कॉलेज असून अंबरनाथमध्ये नुकतेच नवीन मेडिकल कॉलेज सुरू करण्यात आले आहे. ठाणे कॉलेजमध्ये मुंबई, नवी मुंबई तसेच इतर अनेक शहरांमधून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. परंतु ठाणे जिल्ह्यासारख्या जास्त लोकसंख्या असलेल्या जिल्ह्यात केवळ हे दोनच महाविद्यालय असल्याने त्या ठिकाणी जागा कमी पडत असल्यामुळे विद्यार्थ्यांना मुंबई तसेच इतर अनेक खाजगी महाविद्यालयांमध्ये प्रवेश घ्यावा लागत आहे. ठाणे जिल्ह्यामध्येही अनेक खाजगी लॉ कॉलेज असून त्या ठिकाणी अवाच्या सव्वा फी विद्यार्थ्यांकडून आकारली जाते. त्यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण घेण्यास अडचण निर्माण होते. अनेक मोठमोठी पदं भूषवलेली मंत्री महोदय या जिल्ह्यात असूनही या ठिकाणी महाविद्यालयांची कमतरता असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सध्या उपमुख्यमंत्री ठाणे जिल्ह्याचे असून तीन तीन चार चार वेळा आमदार असलेले लोकप्रतिनिधी बदलापूर अंबरनाथमध्ये आहेत. महापुरुषांचे स्मारक बनवण्यासाठी करोडो रुपये खर्च या शहरांमध्ये केला जातो. परंतु शिक्षणासाठी महत्त्वाचे असलेले विद्यालय बनवण्यासाठी कुठलाही लोकप्रतिनिधी पुढाकार घेत नसल्याने विद्यार्थी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.